नमस्कार, आपण शहादा शहरातील सी स्क्वेअर या ठिकाणी आता सध्या उभे आहोत. या ठिकाणी देवनारायण पाणीपुरी ही प्रसिद्ध आहे. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये ही पाणीपुरी मिळते. त्यामुळे अतिशय चवीने आणि आवडीने या पाणीपुरीचा आस्वाद या ठिकाणी लहान बालके, महिला व सर्व जण करत असतात. परंतु या ठिकाणी आज गोविंद मराठे नावाचे इसम आपल्या नातवांसोबत आले होते आणि त्यांनी या ठिकाणी पाणीपुरी घेतली. त्या पाणीपुरीमध्ये काही किडे त्यांना आढळून आले. त्यानंतर त्यांनी पाणीपुरीवाल्याच्या इतर बरण्यांची तपासणी केली असता त्यामध्ये त्यांना किडे आढळून आले. त्यामुळे या ठिकाणी काही वेळापर्यंत वातावरण तापले होते. त्यामुळे अशा प्रकारे अनहायजेनिक वातावरणामध्ये उघड्यावरती अन्न खाल्ल्याने आपल्या आरोग्याला वर कसा परिणाम होईल हे देखील शहाद्याकरांना आता बघण्याची गरज आहे. कारण उघड्यावरती ज्याप्रमाणे हे तुम्हाला पाणीपुरी किंवा इतर वस्तू मिळतात त्या संदर्भात खरोखर अन्न औषध व फूड अँड ड्रग्सने या संदर्भात चौकशी केली पाहिजे की त्यांच्याकडे या प्रकारचं लायसन्स आहे किंवा नाही. कारण लहान मुलांच्या, महिलांच्या आरोग्याचा प्रश्न यामुळे उद्भवू शकतो. आपण ठिकठिकाणी अनेक बातम्या या संदर्भात ऐकलेल्या आहेत की पाणीपुरी ज्या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी बनवलं जातं आणि ते पाणी रात्रीचं जे पाणी शिल्लक राहिलेलं राहतं ते फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याचा वापर केला जातो. त्यामुळे त्या ठिकाणी त्या पाणीपुरीच्या पाण्यामध्ये कदाचित हे किडे पडले असावेत किंवा आता लाईटचे पण किडे त्यामध्ये पडले असावेत, परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर किडे असल्यामुळे खरोखर हा नागरिकांचा संताप होत होता. या ठिकाणी जे पाणीपुरी खाऊन गेले अगोदर ते सुद्धा या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या पाणीपुरी विक्रेत्यावर आपली नाराजी व्यक्त केली, संताप व्यक्त केला. काही काळासाठी या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला होता, परंतु खरोखर आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे.
पाणी फुगे घ्यायला आणलं यांच्या दुकानावर.
बरं, मग
मग त्यांना पाणी फुगे दिल्यानंतर मी बघितलं जे त्यांच्याकडे बरणे आहेत
हां हां हां
त्यांच्या मी लक्षात गेलं माझ्या, त्याच्यामध्ये अक्षरशः किडे होते.
बरोबर.
मग त्याला सांगितलं हे काय आहे?
हां,
तो म्हणजे नजर उकून पडले असेल माझ्या नजर उकीने. म्हणजे कसं काय आमच्या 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 ना आम्ही तुमच्याकडे प्रेमाने आलो खायला, तर तुम्ही जर असं खाऊ घातलं तर आमच्या आरोग्याला धक्का झाला, माझ्या नातवांना काही झालं कमी असेल जिम्मेदार कोण?
किती किडे होते? किती किडे होते? बरोबर.
त्याला मी सांगितलं तुझ्या मालकाला बोलव. तो म्हणे मी माझ्या मालक इथे नाही.
बरं, किती होते किडे? किती होते?
कमीत कमी पाच ते सहा आहे
बरं, एका बरणीमध्ये बरं,
एका भरणीमध्ये. ते फोटो सर्वांना मी काढलेले आहेत त्यांनी.
काढलेला आहे, काढ. ओके.
बघा.
मागे दिसत असलेल्या पाणीपुरीवाल्याच्या पाण्यामध्ये किडे असल्याची घटना आज उघडकीस आली आणि एक महत्त्वाचा प्रश्न आला की बाहेर उघड्यावर जे खाद्यपदार्थ विकले जातात त्याचं आरोग्याशी खेळ मांडल्याचा एक प्रकार शहाद्यामध्ये दिसून आला आहे आणि इथली जी काही यंत्रणा आहे या यंत्रणेचा याकडे साफ दुर्लक्ष आहे.
अनेक विद्यार्थी, अनेक मु- अनेक कुटुंबीय अशा ठेल्यांवर येऊन जेव्हा काही खात असतात तेव्हा त्यांच्या अशा प्रकारच्या घटनांमुळे त्यांच्या आरोग्याला अपाय होऊ शकतो आणि म्हणून इथली जी काही यंत्रणा आहे, मग ती पोलीस यंत्रणा असो किंवा अजून सोबतचे पालिकेचे जे काही अधिकारी असतील, त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे अशी नागरिक म्हणून आमची अपेक्षा आहे.